ही सगळी कामं जी आहेत, महसूल विभाग असेल, नांदेड विभाग, आरोग्य विभाग असेल, निधी जेवढा पाहिजे तेवढा मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने मिळालेला आहे. आणि सगळ्यात मोठी अचीवमेंट जी आहे ते नांदेड ते जालना आपला समृद्धी महामार्गाचा जो भाग आहे त्याला भूसंपादनाच्या प्रक्रियेला आता मंजुरी मिळालेली आहे. भूसंपादनाचं गॅझेट नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे आणि या संपादनातून आपल्याला नांदेड ते औरंगाबाद मार्ग जो अंतर आहे 190 किलोमीटर, ह्या म्हणजे कमी 250हून 190 सरळ मार्गाने आपण पोहोचू आणि हे 2 ते 2.5 तासामध्ये औरंगाबादला आपण नांदेडहून जाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला बुलेट ट्रेनसुद्धा आगामी काळामध्ये मराठवाड्यात आणता यावी, त्याचा फायदा थेट हैदराबाद आणि पुणे मार्ग मुंबईला आपल्याला घेता यावा म्हणून आपण भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये रेल्वेसाठी सुद्धा जागा आपण संपादित करत आहोत की ज्याच्यामुळे आगामी काळात केंद्र सरकारने भूमिका सकारात्मक जर घेतली तर मराठवाड्याला बुलेट ट्रेनच्या मार्गाने थेट मुंबईला जाण्याकरता किंवा हैदराबादला जाण्याकरता एक नवीन मार्ग आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. अशा प्रकारचा निर्णय अपेक्षित आहे. परंतु समृद्धी महामार्गाची मंजुरी मिळालेली आहे. माझा पुढचा प्रयत्न बुलेट ट्रेनसाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करण्याकरता मी स्वतः लक्ष देऊन मुख्यमंत्र्यांचं सहकार्य अपेक्षित देतील, त्याच्यावर त्यांचे पत्रसुद्धा मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेलं आहे.
ओमिक्रॉनचा प्रश्न.